हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बटाट्यापासून अगदी चटपटीत असा तयार होणारा पदार्थ पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर या ठिकाणी मी 4 बटाटे घेतले आहेत. पहा, जर तुमच्याकडे बटाटे असतील ती रेसिपी नक्की करून पहा. बटाटे शक्यतो अवेलेबल असतात घरात आपल्या. तर पहा, अशा पद्धतीने मी गोल गोल असे कट करून घेणार आहे. तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही कट करू शकता. थोडेसे जाडसर कापायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीने सर्व बटाटे कट करून घ्यायचे आहेत आपल्याला. हे पहा, सर्व बटाटे व्यवस्थित कट करून घेणार आहोत. व्हिडिओला लाईक करा तुम्ही आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा मला. तर पहा, सर्व बटाटे आपण असे कट करून घेतलेले आहेत. आता ते मी एका पाण्यात ठेवणार आहे. पाण्यात स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत आपल्याला बटाटे 2-3 पाण्याने. सर्व बटाटे कापून झालेले आहेत. पहा, थोडेसे जाडसर ठेवलेले आहेत असे आणि एका भांड्यामध्ये पाण्यात ठेवले होते असे. स्वच्छ पाणी 2-3 वेळा धुवून घेतले आहेत. तर आता आपण हे एका जाळीमध्ये काढून घेऊया. बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आहेत मी. तर पहा, असे पाणी निथळत ठेवू आपण थोडा वेळ, एक 5-10 मिनटं. छान असं पाणी निथळलं की आपण त्यामध्ये एक जिन्नस घालणार आहोत. तर पहा, यामध्ये काय घालणार आहे ते पाणी निथळून झालेलं आहे स्वच्छ. आता यामध्ये मी 1 चमचा तांदळाचं पीठ घालून घेते. त्यांनी छान असं क्रिस्पीपणा येतो थोडा बटाट्याला. तर असं मिक्स करून घेऊ हाताने, जेणेकरून सर्वीकडे व्यवस्थित लागेल. हे पहा, अशा पद्धतीने छान असं व्यवस्थित लावून झालेलं आहे सगळीकडे. पहा, असं हलवून तरीसुद्धा मिक्स होतं ते, जास्त काही त्याला हे करायची गरज नाही आपल्याला. तर या ठिकाणी मी कढईत तेल तापायला ठेवलं होतं. तेल छान गरम झालेलं आहे. नंतर त्यामध्ये आपण बटाट्याचे काप सोडून द्यायचे आहेत सर्व. तर सर्व छान असे मस्त आपण तेलावर फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. तर पहा, अर्धे अर्धे करून सोडू शकता. 4 बटाटे आहेत, जेवढे असेल त्याप्रमाणे तुम्ही तसं सोडू शकता बटाटे यामध्ये. तर पहा, छान असे मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला, जास्त लालसर नाही करणार आहोत. तर पहा, मीडियम गॅसवर छान असे फ्राय करून घेणार आहोत आपण. तर मी तुम्हाला एक हे करून दाखवते, बटाटा सुरीने कट करून दाखवते. पहा, छान असे बटाटे आपले फ्राय झाले आहेत. आपण आता काढून घेऊया त्याला. तर पहा, सुरीने कट करून दाखवते मी तुम्हाला एक बटाटा. छान असं शिजला आहे, अगदी सहज कट होत आहे. पहा, हे पहा, अगदी सहज असं कट होत आहे. आपला बटाटा शिजलेला आहे. आता आपण काढून घेऊया. तर आता अजून एक थोडे बटाटे राहिले आहेत, ते सुद्धा यामध्ये टाकून आपण फ्राय करून घेणार आहोत. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल चॅनलवर तर बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. तर पहा, अशा पद्धतीने आपला बटाट्यापासून चटपटीत असा पदार्थ तयार झालेला आहे. छान असे फ्राय करून घेऊया आपण उरलेले बटाटे देखील. हे बटाटे 2 दिवस टिकतात, तुम्ही प्रवासाला देखील नेऊ शकता. हे पहा, जर लहान मुलं खाणार असतील तर नुसते असे फ्राय करून त्यावर थोडंसं मीठ, तिखट नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, एकदम भारी लागतात चवीला. तर पहा, सर्व काढून घेतलेले आहेत. आता मी दुसरीकडे तापायला ठेवली आहे, त्यामध्ये 2 पळ्या तेल घालून घेऊया. तेल छान तापून द्यायचे. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं घालूया. जिरं मस्त असं फुललं आहे. आता त्यामध्ये कढीपत्ता घालूया आणि मी यामध्ये थोडंसं लाल तिखट घालते, चव आणखी छान लागते. थोडंसं असं तिखट छान लागतं चवीला खायला. तर पहा, अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे. आणि आता आपण फ्राय करून घेतलेले बटाटे यामध्ये ॲड करूया. ही प्रोसेस पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत लाल तिखट तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. नुसतं जिरं, कोथिंबीर, कढीपत्ता आणि मीठ घालूनसुद्धा खूप छान लागतात चवीला. तर पहा, सर्व बटाटे असे टाकून घेतले आहेत आपण त्यामध्ये आणि छान मस्त असे मिक्स करून घेऊ सर्व, जेणेकरून सर्व मसाला सर्व बटाट्यामध्ये मिक्स होईल. तर पहा, अशा पद्धतीने बटाट्यापासून आपला अगदी चटपटीत असा तोंडाची चव वाढवणारा हा पदार्थ तयार झाला आहे. यामध्ये कोथिंबीर घालून घेते थोडी. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कशी वाटली रेसिपी ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत देखील शेअर करा. आता आपण यामध्ये मीठ घालूया चवीप्रमाणे. तर पहा, मीठ घालून झालेलं आहे. मी आता तुम्हाला डिशमध्ये सर्व करून दाखवते. लाल तिखट कमी असल्यामुळे त्याचा कलर आलेला नाही आहे तिखटाचा. हे पहा, मी तुम्हाला डिशमध्ये आता सर्व करून दाखवते. एकदम चवीला भारी लागतात. तर पहा, इथे मस्त असे बटाट्यापासून आपला पदार्थ तयार झाला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला, चॅनलला सबस्क्राईब करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय, thank you.